नमस्कार. आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आहेत. ह्याच धर्तीवर सत्यार्थ स्पेशल अर्थातच इलेक्शन फेवरमध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. सावंतवाडीचं आणि विधानसभा मतदारसंघाचं राजकारण ह्या निमित्ताने आता गरम होताना दिसतंय. कालच भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस महेश सारंग यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा झाला. अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पाहूयात. मात्र याच शुभेच्छा देत असताना सकाळी अकरा वाजता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांनी आपल्या या मित्रास वेगळ्या पद्धतीने वाढदिवसाचं गिफ्ट दिलं. पाहूयात. बघितलं, भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजय गोंधावडे यांच्या चाळीस समर्थकांसह भारतीय जनता पार्टीतून शिवसेनेत प्रवेश करून दाखवला. अर्थातच हेच आव्हान दिलं होतं याच नेत्यांनी. त्यांनी सांगितलं होतं, हिंमत असेल तर प्रवेश करून दाखवा. पाहूया.
म्हणून आम्ही त्यांना आवाहन केले आज तुमच्या माध्यमातून की तुम्ही आठ दिवसात जे कोण असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे ते तुम्ही घ्या, प्रवेश करून घ्या. इकडचं कोण भाजपचं घेणार नाही, घेणार नाही, भाजपचं घेणार, भाजपचं जायलाच तयार नाही तर घेणार काय?
आणि हेच आव्हान घेऊन संजू परब यांनी वाढदिवसाचं मुहूर्त साधला आणि आपल्या या मित्रास वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून प्रवेश करून दाखवलाच. आणि हेच वाक्य स्वतः संजू परब बेधडकपणे बोलतायत.
आणि हे ज्याला गिफ्ट आहे आजचं, हे वाढदिवसाचं गिफ्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
आता संजू परब यांची आक्रमकता, त्यांचा बेधडकपणा आणि जे आहे ते सरळ बोलण्याची प्रवृत्ती ही अनेकदा अनुभवायस आली आहे. तत्कालीन काळामध्ये जेव्हा संजू परबांचा गेल्या वर्षी वाढदिवस साजरा झाला, याच वाढदिवसाच्या निमित्ताने बॅरिस्टर नाथ पै येथे एक कार्यक्रम आयोजित केला होता, अभिष्ट चिंतन सोहळा. आणि या सोहळ्यात संजू परब यांना नेमक्या महेश सारंग यांनी काय शुभेच्छा दिल्या तेही आपण पाहूया.
फक्त मी कुठल्याही राजकीय शुभेच्छा देणार नाही, कारण राजकीय कारण मी संघटनेचा एक पदाधिकारी आणि संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे संजू वाईट वाटून घेऊ नको, तुला मी राजकीय शुभेच्छा देणार नाही की तुला तुझ्या जे मनातली जी सगळी इच्छा आहे तुझी ती लव पूर्ण हो.
एक नंबर इच्छा तीच आहे.
राजकीय इच्छा मी साहेब मी देऊ शकत नाही, कारण ती सगळी काय तुझ्या मनातली इच्छा आहे ती पूर्ण हो. माझा नक्की मी किंवा आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे जे संघटन आहे आपलं या विधानसभेचं, नक्कीच सगळे वेळ आल्यानंतर तुझ्या पाठीशी राहू, हेच मी तुम्हाला चांगली शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त तू संघटनेवर जरा जोर दे, संघटना ही अतिशय महत्त्वाची आहे.
पाहिलं. मात्र आता जिल्हा बँक अध्यक्ष यांनी सांगितलं, कलंबिस्त येथील जे पक्षप्रवेश झाले उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य हे महेश सारंग यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रवी मडगावकर यांच्या साथीने आणि युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेस मैत्रीपूर्ण लढत होणार असं भवितव्य जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलं. तेही पाहूयात.
आपण यावेळच्या निवडणुकांना सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी लढतो आहोत. आपण मैत्रीपूर्ण आपल्या मित्र पक्षांबरोबर मैत्रीपूर्ण लढत करतो आहोत. याचं कारण इथल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे.
हेच मनीष दळवी यांनी गेल्या वेळेस संजू परब हे कर्णासारखं दातृत्व त्यांच्याकडे आहे असं तोंड भरून आपल्या मित्राचं कौतुक केलं, तेही पाहूया.
खरं म्हणजे संजू हा नेहमीच कर्णासारखा दानशूर राहिला आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये जे जे आपल्याकडे आहे ते ते देण्यामध्ये कधीच कमी पडला नाही. आणि म्हणून एक ग्रामीण भागातलं एक नेतृत्व शहरामध्ये आल्यानंतर तिथे स्थिर स्थावर होऊन तिथल्या लोकांची मनं जिंकून तिथल्या नेतृत्व म्हणून तिथल्या सगळ्या स्थानिकांनी अगदी प्रस्थापितांच्या विरुद्ध जाऊन त्या ठिकाणी त्याला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं. यातच त्याचं कर्तृत्वाची सगळी कसब त्या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून संजूने आपलं नेतृत्व या ठिकाणी निश्चितपणे सिद्ध केलेलं आहे. हे नेतृत्व सिद्ध करत असताना फक्त शहरापुरतं मर्यादित न राहता या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्याने खूप चांगलं काम संघटनात्मक दृष्ट्या सुद्धा यापूर्वी उभं केलंय.
आता हा सगळा खटाटोप दाखवण्याचा आमचा उद्देश असा आहे की वर्षभरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांच्यामध्ये आंतरिक जे काही गोष्टी घडतायत त्या घडण्यामागे काहीतरी कुठेतरी खुपतं आहे. अर्थातच जेव्हा अजय गोंदावळे यांनी मीडिया समोर आपली कैफियत मांडली त्यात ते काय म्हणाले पाहूयात.
सावंतवाडी भाजपा गेली साडेचार वर्ष भाजपाचं जे शहर अध्यक्षपद होतं ते मी एकदम म्हणजे माझ्यावर दिलेल्या जबाबदारीप्रमाणे ते पद मी पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यावेळी पक्षाने मला जी मदत केली त्याबद्दल मी पक्षाचा ऋणी आहे. जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर जे आमचे नेते असतील या नेत्यांनी मला जी मदत केली या सर्वांचा मी ऋणी आहे. परंतु आज अशी अवस्था झाली की साडेचार वर्ष कार्य केल्यानंतर गेली सहा महिने माझं पद गेलं. म्हणजे आमच्याकडे भाजपकडे त्याप्रमाणे ती पद्धत होती की तीन वर्ष ॲक्च्युली भाजपचा अध्यक्ष ठेवला जायचा, परंतु मला माझ्या काया कामामुळे साडेचार वर्ष ते पद दिलं होतं. त्यानंतर पूर्ण देशाची हे ब बदलायची होती, कार्यकारिणी बदलायची होती, त्याप्रमाणे तो बदल करण्यात आला आणि त्यामध्ये ते पद माझ्याकडनं दुसऱ्याला दिलं गेलं. परंतु ते पद दिलं गेलं असताना त्यानंतरची माझी जे एस टी महामंडळाचं पद होतं ते पद माझ्याकडून काढू गे म्हणजे गेलं. ते गेलं जात असताना माझ्याकडनं पक्षाने राजीनामा घेतला नाही किंवा पक्षाने मला काय सांगितलं नाही. अचानक माझा बॅनर दिसले रस्त्यावर म्हणून मला ते कळलं की मा माझा त्या पदावरून हटवण्यात आलेला आहे. आणि अंतर्गत अशी लावालावीचे आतमध्ये प्रकार चालू आहेत की जेणेकरून पक्षामध्ये कलह निर्माण होतील, पक्षातील एकामेकांबरोबर वाद निर्माण होतील, अशा प्रकारची काही बाहेरून माणसं येऊन शहरात, सावंतवाडी शहर सक्षम भाजपा असताना काही बाहेरची माणसं येऊन या शहरामध्ये अशा प्रकारचे जे कार्यक्रम करत आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणचा कार्यकर्ता दुखावला गेलेला आहे. त्यातला सगळ्यात दुखावलेला गेलेला मी व माझे जे कार्यकर्ते आहेत सगळेच दुखावलेले आहेत, पण आम्हाला जरा जास्तच त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आज रोजी मी असं ठरवलं की पक्षाचा राजीनामा द्यायचा. मी त्याप्रमाणे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत आहेत त्यांच्याकडे राजीनामा दिलेला आहे आणि व्हॉट्सअपच्याद्वारे मी त्यांना राजीनामा पाठवलेला आहे. आणि आज रोजी मी आमचे जिल्हाध्यक्ष संजू परब असतील, आमचे येथील स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील किंवा आमचे कुडाचे आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, यांच्यावर व या सर्व टीमवर विश्वास ठेवून मी या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांसह आज या ठिकाणी मी प्रवेश करत आहे. आणि या शिवसेना पक्षाने भविष्यात दिलेली सर्व जबाबदारी मी व माझे कार्यकर्ते मोठ्या परिश्रमाने पार करतील अशी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो.
अजय गोंधावडे म्हणतायत अंतर्गत गटबाजी आहे, काम करण्याची अंतर्गत काही बाहेरच्या लोकांना संधी मिळते, आम्हाला संधी मिळत नाही. अर्थात याच्यात बाहेरचे कोण आणि आतले कोण हे तेच सांगू शकतात. मात्र यात सर्वात सुंदर आणि सर्वात वेगळ्या पद्धतीचं राजकारण कोणी केलं तर ते संजू परब. आता संजू परब नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात. यावेळेस त्यांनी तर चक्क सांगितलं की भल्या भल्यांना अंगावर घेण्याची आमची ताकद आहे, जे बोलतो मी ते सरळ बोलतो, उगीच मैत्रीपूर्ण लढू वगैरे वगैरे ह्या ज्या बाजार गप्पा आहेत या कोणी करू नयेत असा इशारा सुद्धा आपल्या मित्रपक्षाला देण्यासाठी ते सज्ज झाले. पाहूयात.
भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार, प्रत्येक कार्यकर्त्याला चान्स मिळाला पाहिजे. मी त्यांचं स्वागत करतो आणि आम्ही जे कार्यकर्ते आता घेत घेणार आहोत किंवा भविष्यात मी घेणार आहे ते मैत्रीपूर्ण पद्धतीनेच घेणार आहे, किंवा कोणी वाईट वाटून घेण्याची गरज नाही. येणाऱ्या आठ दिवसात तुम्ही बघाल असे अनेक कार्यक्रम मी उरकणार आहे. मी आठ दिवसात बोलतोय, त्याच्यामुळे ह्या मैत्रीपूर्ण पद्धतीनेच हे कार्यक्रम केले जातील. आणि येणाऱ्या निवडणुकीत मी परत सांगतो, असं चोरून चोरून मैत्रीपूर्ण असं तुम्हाला करायची नाही तर करायची नाही म्हणून सांगा. हे मैत्रीपूर्ण अमुक तमुक अशी विशेषणं लावू नका. आम्हाला काही तुमच्यावर येण्याची हौस नाही आहे, आम्ही सक्षम आहोत. हार जीत असते आणि लढा आम्ही लढवय्ये आहोत, असं तुमच्याकडे सगळं असल्यासारखं करू नका. आणि मी स्वतः तर असल्या गोष्टींना किंमत देत नाही.
माझी लढायची तयारी आहे आणि कोणालाही अंगावर घेण्याची सुद्धा तयारी आहे. मी आधी पहिल्यांदा कोणाला आणि कोणालाच घाबरत नाही, त्याच्यामुळे मला कोणाची भीती वाटत नाही.
दर्शक मित्र हो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये हाच जर टेम्पो राहिला तर नक्कीच या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना तर प्रचंड बॅकफुटवर आहे, मात्र खरी लढत रंगणार आहे ती भारतीय जनता पार्टी आणि त्यांचाच सहयोगी मित्र पक्ष अर्थातच शिंदे गट सेनेमध्ये. आता कोण कुणाकडे किती लोक आणतं किंवा कोण कोणत्या पक्षाला किती फोडून पाहतं हे आगामी काळात ठरेल. मात्र या क्षणी संजू परब यांनी चॅलेंज स्वीकारलं आणि ते चॅलेंज त्यांनी पूर्ण केलं म्हणून ते अभिनंदनास पात्र ठरतात. एवढंच आजच्या राजकारणाचा विषय आहे. राज का रण या भागामध्ये अर्थात हा पहिला भाग आहे. अशाच विविध भागांचं आपण या ठिकाणी प्रसारण करणार आहोत. निवडणुकीच्या आधी आणि निवडणुकीमध्ये जी जी रंगत असणार आहे ती सगळी सत्यार्थाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत इत्तंभूत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. तुम्ही पाहत राहा सत्यार्थ न्यूज. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग सावंतवाडी.